नमस्कार मित्रांनो, आज खेळल्या जात असलेल्या मुंबई इंडियन्स विरुद्ध आर सी बीच्या मॅचमध्ये आज मुंबई इंडियन्सने टॉस जिंकून प्रथम फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यानंतर आलेला विराट कोहली आणि फॅफ डुप्लेसी या दोघांमध्ये काही चांगली सुरुवात झाली नाही, कारण विराट कोहली हा फक्त तीन रनांवरती Jasprit bumrahच्या बॉलिंगवर ईशान किशनच्या हाती कॅच आउट झाला. मात्र त्यानंतर आज पहिल्यांदा खेळायला आलेला will jack हा काही फार टिकू शकला नाही. त्याने मात्र प्रयत्नाने दोन चौकार मारले होते, मात्र तो मधवालच्या बॉलिंगवर टीम डेव्हिडच्या हाती आठ रन बनवून कॅच आउट झाला. मग त्यानंतर खेळायला आलेला रजत पाटीदार आणि फॅफ डुप्लेसी या दोघांनीही चांगली भागीदारी करत खेळ चालू ठेवला होता. एका बाजूने चौकार आणि षटकार मारत होते. त्या दोघांनी मिळून ब्याऐंशी रनाची भागीदारी केली. मात्र रजत पाटीदार याने गॉटजेच्या ओव्हरमध्ये दोन बॉलमध्ये दोन षटकार मारून आपले पंचवीस बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले. मात्र तिसऱ्या बॉलवर पुन्हा षटकार मारण्याला जाण्याच्या नादात तो ईशान किशनच्या हाती कॅच आउट झाला. मग त्यानंतर आलेला ग्लेन मॅक्सवेल आज असे वाटले की तो काहीतरी करेल, मात्र आज सुद्धा तो शून्य रनावरती एस गोपालच्या बॉलिंगवर एल बी डब्ल्यू आउट झाला. तर इकडे दुसऱ्या साईडने डाव सारवत खेळत असलेला फॅफ डुप्लेसी याने आपले तेहतीस बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले. हे त्याचे I P L मधले चौतीसावे अर्धशतक आहे. तर इकडे पंधरावी ओव्हर टाकण्यासाठी आलेल्या मधवालच्या बॉलिंगवर Dinesh Karthik याने एक अनोख्या पद्धतीने ईशान किशनच्या बाजूने म्हणजेच ऑफ साईडने तीन चौकार मारले. त्याच्या या चौकारांमुळे सगळे मुंबई इंडियन्स विचार करू लागले आणि त्यांनी मीटिंग भरवून त्यांना बॉल कसा टाकायचा हे विचार करू लागले. मग पुन्हा मीटिंग झाल्यानंतर त्याने बॉल टाकला, मात्र त्याने तो बॉल वाईड टाकला. पुन्हा एकदा शेवटचा बॉल टाकला तेव्हा पुन्हा एकदा Dinesh Karthikने तसाच पद्धतीने शॉट मारत चौकार प्राप्त केला. मग त्यानंतर दुसऱ्या साईडला जागा टिकवून खेळत असलेला फॅफ डुप्लेसी हा बुमराच्या बॉलिंगवर टीम डेव्हिडच्या जबरदस्त कॅचमुळे तो कॅच आउट झाला आणि त्याने खेळत असताना चाळीस बॉलामध्ये एकसष्ट रन बनवले. त्यासाठी त्यांनी चार चौकार व तीन षटकारही मारले. पुन्हा खेळण्यासाठी आलेला इम्पॅक्ट प्लेअर लोमरोर हा काही करू शकला नाही, कारण तो Jasprit bumrahच्या पहिल्याच बॉलवरती शून्यावरती एल बी डब्ल्यू आउट झाला. मात्र त्यानंतर खेळायला आलेला सौरभ चव्हाण हा हॅट्रिक बॉल खेळणार होता. मग बुमराने यॉर्कर बॉल टाकून सुद्धा त्याने तो डिफेंड केल्यामुळे Jasprit bumrahची हॅट्रिक काही पूर्ण झाली नाही. मग ती ओव्हर संपल्यानंतर बुमराह जेव्हा दुसरी ओव्हर घेऊन पुन्हा बॉलिंगसाठी आला तेव्हा सौरभ चव्हाण बुमराला शॉट मारण्याच्या नादात पुन्हा तो माधवालच्या हाती कॅच आउट झाला. त्याने आठ बॉलामध्ये नऊ रन बनवले व एक चौकारही मारला. त्याच्यानंतर खेळायला आलेला विजय कुमार हा सुद्धा शून्य रनावरती Jasprit bumrahच्या बॉलिंगवर नाभीच्या हाती कॅच आउट झाला आणि मग पुन्हा एकदा Jasprit bumrah ला हॅट्रिक घेण्यासाठी चान्स मिळाला होता. मात्र स्ट्राईकवर आलेला आकाशदीप याने बॉल डिफेन्स केल्यामुळे Jasprit bumrah ची हॅट्रिक झाली नाही. मग पुन्हा एकदा मधवाल हा शेवटची ओव्हर घेऊन आला होता. मात्र Dinesh Karthik याने त्याच्या ओव्हरमध्ये दोन षटकार व एक चौकार मारला आणि चौकार मारल्यानंतर त्याने आपले बावीस बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले. तर हे त्याचे एकविसावे अर्धशतक होते. आणि मग त्याने शेवटच्या बॉलला एक रन काढला व आर सी बीचा स्कोर हा एकशे शहाण्णववर आठ विकेट असा राहिला. आणि Dinesh Karthik याने खेळत असताना तेवीस बॉलामध्ये त्रेपन्न रन केले होते. तर दुसऱ्या साईडला आकाशदीप हा दोन रन बनवून not out राहिला. तर आज मुंबई इंडियन्सतर्फे गॉटझी, मधवाल आणि श्रेयस गोपाल यांनी प्रत्येकी एक विकेट. तर आज बॉलिंगमध्ये स्टार ठरलेला Jasprit bumrah याने चार ओव्हरमध्ये एकवीस रन देत पाच विकेट घेतले. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.